अवधूत चिंतन श्री gurudev दत्त श्री swamisamarth Maharaj की जय. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की आरतीला हजर का राहावे. म्हणजे स्वामी केंद्र ज्या ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे भरपूर ठिकाणी आहेत, आमच्या इथे पण आहे. मग आपण आरतीला का हजर राहावे दर गुरुवारी, हे मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. ज्यावेळेस आपण आरतीला हजर राहतो त्यावेळेस आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष असतात, कलियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सतत एका वलय चक्रात गोल गोल फिरत असतात, म्हणून आपल्याला सतत अडचणी येत असतात. मग बघा, तुमच्या कामात तुमचे मुलग्याला जॉब नसेल किंवा असं म्हणजे काही ना काहीतरी अडचण येत असतात. त्यांचे स्वरूप अनेक प्रकारचे असतात, जसे आर्थिक बाबतीत, नोकरी संदर्भात, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील वादविवाद इत्यादी. ज्यावेळेस आपण आरतीला उपस्थित राहतो त्यावेळेस महाराजांची दृष्टी त्या वलचक्रावर पडते आणि दोष हळूहळू कमी होऊ लागतात. त्यांचे दोष कमी असतील तर त्यांना लगेच फरक जाणवतो, तर काहींना वेळ लागतो. हा आहे आरतीला उपस्थित राहण्याचा फायदा. श्री gurudev दत्त श्री swamisamarth Maharaj की जय.